हे पाच पक्ष, ही पाच बोटाच्या पाच बोटांची या पंजाची ही वज्रमुठ. अरे त्याची दखल घ्यायचीच गरज नाही आहे, त्याला हद्दपार करायचा निर्धार केलेला आहे. टीका काय करायची, त्याची ओळख नाही राहणार, ओळख पुसून टाकणार रायगडमधून. पुसायची ना, अरे त्याची ओळख पुसून टाकणार रायगडमधून. टीका काय करायची आहे, काय दखल घ्यायची आहे? आणि म्हणून वज्रमुठ इंडिया आघाडीची आपण निर्माण केलेली आहे, वज्रमुठ. आणि या इंडिया आघाडीच्या वज्रमुठीचा निश्चित विजय होईल. फक्त एका गोष्टीचा उल्लेख करणार आहे, तुम्ही नाही सांगितलं तरी करणार होतो, कारण <laughs> तटकरे इतका विश्वासघातकी राजकारणी या महाराष्ट्रात मी तरी पाहिलेला नाही. जयंतभाई म्हणतात पृथ्वी तलावर नाही, त्यांच्या इतका विश्वासघातकी राजकारणी मी पाहिला नाही. ज्या अंतुले साहेबांनी राजकीय जन्म दिला त्या अंतुले साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या शरद पवार साहेबांनी मोठं केलं, मंत्री बनवलं, पालकमंत्री बनवलं, खासदार बनवलं, घरात 3-3 मंत्री झाले, एवढी मोठी सत्ता दिली, अमाप संपत्ती मिळवून दिली, त्या शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. आणि 2019 ला या तटकरेंना मी या रायगडमधून हद्दपार करणार होतो, त्यांची हद्दपारी ज्या जयंत भाईंनी वाचवली त्या जयंत भाईंच्या पाठीत सुद्धा खंजीर खुपसला, खुपसला ना. आणि म्हणून या विश्वासघातकी राजकारणाला थारा द्यायचा नाही. द्यायचा का? अरे 17 पक्ष फिरून झाले, आज गेले ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये, उद्या भाजप हा जो संपूर्ण सरकार आहे आणि आपली निवडणूक आपण जिंकलो, पुन्हा इंडिया आघाडी सत्तेवर आली तर हेच तटकरे उद्या भाजपात जायला कमी करणार नाहीत. जातील ना? सगळ्यात पहिले तेच असतील. आणि उद्या भाजप जर अडचणीत आली तर हेच तटकरे पुन्हा काँग्रेसमध्ये यायला सुद्धा कमी करणार नाही. नाही म्हणजे मग राजकारणातला पृथ्वी प्रदक्षिणा करणारा पहिला राजकारणी तटकरे ठरेल, त्याची पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण होईल. आणि म्हणून मग असा विश्वासघातकी राजकारणी या राजकारणाला या निवडणुकीमध्ये आपल्याला धडा शिकवायचा आणि त्याबरोबर या विश्वासघातक्याला जे जे साथ देणार आहेत त्या प्रत्येकाला आपल्याला धडा शिकवायचा आहे. या सगळ्यांना एकच चिंता पडली आहे, गीते साहेब तुम्ही भूताला बाटलीत कधी बंद करताय?
एकच चिंता आहे, चिंता करू नका. ज्या भूताला मी जन्म दिलाय त्या भूताला बाटलीत बंद करण्याची ताकद निश्चित अनंत गीतेमध्ये आहे, 100% अनंत गीतेमध्ये. आणि म्हणून मग आपला निर्धार झालेला आहे, आपला निश्चय झालेला आहे, मतदारांचा निर्णय झालेला आहे. मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला की ही सार्वत्रिक निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीबद्दल तुमचं मत काय आहे? मी त्याला एका वाक्यात उत्तर दिलं, ही सार्वत्रिक निवडणूक आहे, ही निवडणूक भारतीय जनता पार्टी विरुद्ध भारतीय जनता अशी ही निवडणूक होणार आहे. होणार आहे की नाही? आज भारतीय जनता पार्टी विरुद्ध भारतीय जनता अशी ही निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात भारतीय जनतेचा विजय होणार, म्हणजेच इंडिया आघाडीचा विजय होणार आहे, म्हणजेच आपला विजय होणार आहे. होणार आहे ना? हा निर्णय तुम्ही सर्वांनी घेतलेला आहे. आता फक्त एक शेवटचा किस्सा सांगतो आणि थांबतो. एक अतिशय चांगली व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्याच्यामध्ये एक उमेदवार जातो प्रचार करायला, उत्तर प्रदेशचा आहे. तो बोलतो, बाबूजी मैं आया हूँ, चुनाव लड़ रहा हूँ ग्राम प्रधान का, म्हणजे ग्रामपंचायतीचा, तो मुझे आप वोट दीजिए. एका मजुराच्या दारात जातो, मजूर खाट्यावर बसलेले, त्याला सांगतो, बाबूजी मैं ग्राम प्रधान बनना चाहता हूँ, मुझे वोट दीजिए. तो बोलतो, नेताजी आप आए तो आपको वोट मैं जरूर दूंगा. आणि म्हणून तो त्याला विनंती करतो, तो म्हणतो, हा मैं आपको वोट दूंगा. वोट दूंगा म्हटल्याबरोबर तो आपल्या सहकार्याला सांगतो, अरे बबलू एक 2000 रुपये उसको दे दे. तो आपल्या कार्यकर्त्यांना म्हणतो की याला 2000 रुपये देतो. 2000 रुपये काढून त्याला द्यायला जातो. तो बिचारा गरीब मजूर म्हणतो, नेताजी मुझे पैसा नहीं चाहिए, नेताजी मुझे पैसा नहीं चाहिए, मैं मजदूर हूं, मैं मजदूरी करके मेरे परिवार का गुजारा करता हूं, मुझे पैसा नहीं चाहिए. आप एक करिए, मजदूरी करने के लिए मुझे सिर्फ एक गधा ला के दीजिए. काय म्हणतो? मुझे सिर्फ एक गधा ला के दीजिए, मला फक्त एक गाढव आणून दे. अरे बस इतनी सी बात है, गधा चाहिए. अरे जा बबलू एक गधा लेके आ. तो बबलू धावतो गधा आणायला. तो जातो त्या गध्याच्या मालकाकडे, बोलतो, मेरे नेताजी ने एक गधा मांगा है. बोलतो, ले जाओ. म्हणतो, ले जाओ. आणि मग तो गधा घेऊन येतो. तेव्हा त्याला म्हणतो, अरे गधा कितना दाम इसका? तो बोलतो, 60,000 रुपये. क्या बात कर रहे, 60,000 रुपये? गधे का दाम 60,000 रुपये? तो बबलू धावत येतो, नेताजी गधे का दाम तो 60,000 रुपये है. तो नेताजी बोलतो, बाबूजी आप क्या मांग रहे हैं? मैंने क्या मांगा? मैंने तो पैसा नहीं मांगा, मैंने गधा मांगा. अरे आपको पता है क्या गधे का दाम 60,000 रुपया है? तो बोलतो, गधे का दाम 60,000 है, मैं तो इंसान हूं, मेरा दाम क्या 2000 है? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.